आता मला एक सांग की तुझीच एखादी तरुण आवृत्ती तुझ्या ऑफिसमध्ये तुझ्या समोर आली आणि हे सगळं बघितलं, तर तिला काय म्हणजे सरप्राईज काय आहे त्याच्यामध्ये?
हो, ती तर खूप आश्चर्यचकित होईल. <laughs> कारण मी तरुण असताना म्हणजे मी माझे विचार नक्कीच तेव्हा ट्रेडिशनल होते.
<laughs> हां.
हां, पण आता इतकं लग्न बदललं आहे ना, आता डेटिंग साईट्स आहेत, लिव्ह इन रिलेशनशिप आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे.
हं, हं. हो. मॅरेजेस.
या सगळ्यामधनं जर मी नवीन येणाऱ्या मुलामुलींना हेच सांगत राहिले की नाही नाही, तुम्ही कसं लग्नच करा, तुम्ही पूर्वीच्यासारखं ट्रेडिशनल पद्धतीने राहा, तर चालणार नाही ना.
हं, हं.
आपला समाज कुठे चाललेला आहे याचं सबंध भान हे मला असणं खूप गरजेचं आहे.
चालणारच नाही. हो.
मला म्हणजे जी व्यक्ती तिथे काम करते त्या व्यक्तीला ते असण्याची खूप गरज आहे.
हं, हं. अगदी खरं आहे.
म्हणजे एक काळ असा होता की असं म्हणलं जायचं की स्त्रीचा प्रवास जो असतो तो मनाकडून शरीराकडे असतो आणि पुरुषाचा असतो तो शरीराकडनं मनाकडे असतो.
हं. मनाकडे. अगदी खरं.
पण हे सांगायचं तर ही आदर्शवाद झाला किंवा ही खूप जुनी पुराणी गोष्ट झाली <laughs> असं आता म्हणायला हरकत नाही.
हं. <chuckles> गोष्ट झाली आता.
आता वन नाईट स्टँडसारख्या गोष्टी इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत की याच्याशी जुळवून घेणं हे पालकांना सुद्धा क्रमप्राप्त आहे.
आता हां. हो. हं, हं, हं. अगदी. हं. अगदी खरं आहे.
म्हणजे एखादा ब्रेकअप असणं ही इतकी ऑब्व्हियस गोष्ट आहे. आणि त्याचं कारणच ते आहे की तुमचं लग्नाचं वय इतकं पुढे गेलेलं आहे, त्यात तुम्हाला कुणीतरी भेटणार.
म्हणजे हं, हं.
कदाचित लग्नापर्यंत ते नातं जाणार नाही, पण तुमचं नातं तर असेल त्याच्याशी, तिच्याशी.
अगदीच. हो.
आणि मग त्यातनं ज्या काही गोष्टी घडतील, नॅचरली ज्या गोष्टी घडणार आहेत त्या गोष्टींना आता आई-बाबांनी अरे बापरे असं करण्यात काही पॉईंट नाही आहे.
हं, हं. काही पॉइंट नाहीये.
कारण कसं होतं, त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की पूर्वी वयात येण्याचं जे वय होतं
हं, हं, हं.
ते पलीकडे होतं, 12, 13, 14 असं वय होतं ते, आणि लग्नाचं वय 21-22 होतं.
हां. 14 पर्यंत. अगदी बरोबर. 21.
आता कसं झालं आहे, वयात येण्याचं वय अलीकडे आलं आहे, 9, 10, 11, आणि लग्नाचं वय पलीकडे.
हं. अरे बापरे! हो.
सो त्यातला जो मधला डिफरन्स आहे ना तो डबल झाला आहे.
डिफरन्स जो आहे. अगदी खरं आहे.
मग या संबंध वयामध्ये आपल्याला ज्या निर्माण होणाऱ्या शारीरिक, भावनिक गरजा आहेत आपल्या, या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला कुणीतरी व्यक्ती लागणार आहे.
चेंजेस, गरजा. हं, हं.
इथे आईवडील उपयोगाला येत नाहीत, मग ती व्यक्ती दुसऱ्या जेंडरची लागणार आहे.
नाही येणार. हं.
आता आमच्याकडे काही पालक असे म्हणतायत येऊन की दुसऱ्या जेंडरची व्यक्ती शोधली हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
हं.
इथपर्यंत आपण आलो, LGBTQ पर्यंत आपण आलेलो आहोत.
इथपर्यंत. हो, ते पण आहेच आहे.
त्यामुळे हे सगळं जे बदल घडत आहेत ना, याच्याशी जुळवून घेणं, ते समजून घेणं, ही आत्ता अनुरूपमध्ये काम करत असताना त्याची अतिशय गरज आहे.
गरज आहे.
त्यामुळे 25 वर्षापूर्वी किंवा मी तरुण असताना एखादी व्यक्ती असं म्हणले की तेव्हाचे माझे विचार आणि आत्ताचे विचार याच्यात जमीन आसमानाचं अंतर आहे.
जी तू अंतर आहे, पण तू ट्रॅडिशनल व्हॅल्यूजला लक्षात ठेवून तू समाजाला म्हणजे मिक्सअप.
बेसिकली कसं आहे माहिती आहे का, की आपण मनुष्यप्राणी जे आहोत ना, ते एकटे राहणारे नाही आहोत.
हं, बरोबर.
आपण समाजामध्ये राहणारे, माणसांबरोबर राहणाऱ्या व्यक्ती आपण आहोत.
अगदी खरं.
आणि ज्या वेळेला तुम्हाला एक परमनंट पार्टनर मिळतो, तो लग्नाच्या निमित्ताने मिळतो.
हं. हो.
आज लग्न म्हणजे एक प्रकारची बांधिलकी आहे तुमच्याकडे.
हं, हं.
ही बांधिलकी तुमच्याकडे असेल तर तुम्ही, आपण म्हणतो ना, आपण ओ होणं कोणाला तरी किंवा बिलॉंग होणं, हे त्यातनं खूप.
हां, बिलॉंग होणं.
आता कसं आहे माहिती आहे, लिव्ह इनमध्ये सुद्धा खरं तसं आहे, पण लिव्ह इन आपल्याकडे इतकं सिरियसली पाहिलं नाही जात.
हो, हो. हो, हो, हो.
आपल्याकडे कशा दृष्टीने पाहिलं जातं की घटस्फोट होत असताना इतकी कटकटीच्या गोष्टी असतात लीगल, त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी मी लिव्ह इनमध्ये राहतो, नाही पटलं तर आम्हाला पटकन बाहेर पडता येईल, असं एक धारणा आहे.
हं, हं. हां, हे असं एक आहे.
पण तसं नाही ॲक्च्युली. तुम्ही इमोशनली एकमेकांमध्ये अडकता तेव्हा तुम्ही काय करणार?
मला तेच म्हणायचं, की इमोशनल व्हॅल्यूला काही म्हणजे व्हॅल्यूज राहिले नाही इमोशन्सला, फीलिंग्स.
नाही, असं नाही आहे अगदी.
हां.
कसं आहे माहिती आहे का, की तुम्हाला तुमच्याकडे भावना असणारच आहेत, तुम्ही माणूस आहात.
हं, हं.
पण आता उदाहरणार्थ एखादी जोडपं लिव्ह इनमध्ये राहत आहेत आणि त्यांचं पटत नाही आहे, तर त्यांनी असं ठरवलं आपण बाहेर पडू.
हं. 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 हं.
तेही तितकं सोपं नाही ना.
हो.
मनाची पडझड किती होणार त्याच्यामध्ये, मानसिक पडझड अतिशय होते.
किती होतो ते.
तुम्ही डाऊनवर्ड ट्रेंड तुमचा मनाचा सुरू होतो, फ्रस्ट्रेशन येतं, तुम्हाला डिप्रेशन येतं, कारण ज्या व्यक्तीबरोबर तुम्ही राहिलेला त्याची सवय झालेली असते सोबतीची त्याच्या.
हं, हं. अगदी खरं आहे.
त्यामुळे तुम्ही राहा कसे पण, तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे ते राहा, पण तुम्ही एकमेकांना बिलॉंग करता हे विसरू नका.
हो. हं. माझा तो लिव्ह इन म्हटलीस तू, तर त्याला लागूनच एक प्रश्न असा की सोशल मीडिया किंवा फिल्म्स म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे लिव्ह इन सुरू झालंय ट्रेंड भारतात का आणि हे योग्य तर नाही आहे का योग्य आहे? हा पण मुद्दा.
नाही, ॲक्च्युली ना आपण असे कुणीही जज म्हणून बसलेलो नाही आहोत की हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, असं आपण म्हणू शकत नाही.
हां. नाही होणार. हं.
कालौघात येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला स्वीकारायच्या एवढाच त्यातला अर्थ आहे.
हं. हां.
आणि मला काय जमेल, मला लिव्ह इनमध्ये राहणं सहज जमणार आहे का, हा एक त्याच्यातला खूप प्रत्येकाने स्वतःच्या मनाचा कौल घ्यायचा आहे.
हं, हं. हां.
सिंगल पॅरेंटिंग हे हा एक खूप मोठा विषय आहे सध्या.
अगदी बरोबर.
घटस्फोट झाल्यामुळे आता कसे राहणार, एकटीने राहणं हे इतकं सोपं नाही आहे.
नाही आहे.
आणि आपली जी सगळी सिस्टीम आहे ना, तर ती सगळी लग्नाशी संबंधित आहे, त्याला जुळवून घेणार आहेत.
हं. जुळ हां.
आजही समाजामध्ये आपल्या एखाद्या एका व्यक्तीला जागा मिळत नाही.
हं. हो. <chuckles> अगदी खरं.
<chuckles> म्हणजे ही सगळी जी इकोसिस्टीम आहे समाजातली, ही संबंध लग्नाशी आपण उभी केलेली आहे, लग्नासाठी उभी केलेली आहे.
हो, हो, हो. हां, लग्नासाठी.
म्हणजे आता अगदी छोटीशी गोष्ट की मेडिक्लेमची पॉलिसी घ्यायची आहे, तर ती फॅमिलीला तुम्हाला कमी पडतो ना प्रीमियम.
हं. हं, हं, हं. हो.
तिथे तुम्ही लिव्ह इनमध्ये असाल तर त्याला अजून <laughs>
<chuckles> माही <laughs> पण म्हणजे लग्न आणि लिव्ह इन म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्ट, लव्ह मॅरेजेस याच्यामध्ये फरक तर भरपूर आहे. मग कन्फ्युजन क्रिएट होतच राहणार आहे का लग्नाबाबतीत?
कसं आहे माहिती आहे का, की कुठल्याही व्यक्तीशी जुळवून घेण्याच्या क्षमता ज्यावेळेला आपल्याला कमी होतात आपल्याकडे, त्यावेळेला आपल्याला त्याची भीती वाटायला लागते.
हं. हं.
एखाद्या व्यक्तीने मला सांगितलं की तू हे काम कर, तर त्याची ऑर्डर मी स्वीकारणार आहे का?
हं. हं. हं.
मग ते तसं जर तिथे मला नाही जमणार हे करायला.
हं.
त्यामुळे जुळवून घेणं, कोणत्याही दोन व्यक्ती जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांच्यामध्ये वाद होतातच.
हं.
मग अगदी त्याला नवरा बायकोच असले पाहिजेत असं काही नाही, आई मुलीमध्ये सुद्धा वाद असतात, मुलगा बाबांमध्ये वाद असतात, आपल्याकडे ज्या कामासाठी बायका येतात त्यांच्याशीही आपले वाद होत असतात, पण आपण जुळवून घेतोच ना.
असं काही नाही. होतातच. हं. हं. अगदी खरं. खरंच आहे.
4 दिवस माझी बाई आली नाही आणि आल्या आल्या मी जर खूप बोलायला लागले तर ती भीती माझ्या मनात आहे की त्या क्षणी ती भांडं ठेवेल आणि निघून जाईल.
आपण ते सोडून निघून जाईल. हे अगदी खरं.
त्यामुळे जुळवून घेणं याला पर्याय नाही आहे.
मग तुमच्याकडे जे ॲप्लिकेशन्स येतात, या सगळं लव्ह मॅरेज असो, हे असो, तुम्हाला काउन्सिलिंग करणं कितपत म्हणजे स्ट्रेसफुल असं वाटतं का?
पहिल्यांदा वाटायचं, आता मला सवयीने ऑन ऑफ ऑन करता येतं.
हां. सवय झाली. सवय.
<laughs>
म्हणजे स्ट्रेस तर असणार, कारण ही नाजूक गोष्ट आहे लग्न जुळवणं. मग असं काही तुला एखादा अनुभव आलाय का, की बापरे! या किती अटी, नको तुम्ही लग्नच करू नका, असं काही तू कधी सांगितलंयस का कुणाला?
मी लग्न करू नका असं नाही सांगत, या अटी जाचक आहे ते सांगते.
हां. अच्छा. <laughs> ओके.
<laughs> म्हणजे आता उदाहरणार्थ एक मुलगा आला होता आणि तो असं म्हणला की मला खूप सामाजिक भान आहे, तर तिने समजा चॉकलेट खाल्लं तर तो कागद तिने रस्त्यात नाहीच टाकता कामा, तसा टाकला तर आमचा डिवोर्स होईल.
हां. बरं. हं. अच्छा.
तर हे जे एक्स्ट्रीम आहे, इतकं जायची गरज नाही आहे.
हां. हां. बरोबर.
म्हणजे कसं आहे की हो, अगदीच मान्य आहे की तो कागद जो वेस्ट आहे तो आपण रस्त्यात नाही टाकता कामा.
हां. म्हणजे ती गोष्ट चांगली आहे.
तुम्हाला नक्कीच चांगली आहे, तुम्हाला खिसे आहे, तुमची पर्स आहे, त्याच्यात तुम्ही ठेवू शकता, हे सामाजिक भान नक्कीच आहे.
हं, हं. अगदी खरं. बरोबर आहे. नक्कीच आहे.
पण इन केस तिच्या हातनं ते पडला कागद, हां, तर तो डिव्होर्सपर्यंत जायचं काही कारण नाही आहे.
हां. हां. गरज नाहीये. तो सांगू शकतो.
आपण चांगल्या शब्दात सांगू शकतो किंवा तो मुलगा उचलू शकतो, दोन्ही गोष्टी आहेत.
उचलू शकतो आणि टाकू शकतो. खरं आहे.
आणि म्हणतो आत्ता मी उचललंय पण यानंतर तू लक्षात ठेव.
म्हणजे नेक्स्ट टाईम तू हां, हे चांगल्या परीनं हे
हे अगदी अगदी क्षुल्लक गोष्ट आहे, पण त्या मुलाच्या दृष्टीने ती खूप मोठी होती.
क्षुल्लक गोष्ट. ओके.
पण ज्या वेळेला तो अशा अटी घालायला लागतो ना, तेव्हा ते समोरच्याला जाचक नाही होता कामा.
म्हणजे ती जी शिस्त किंवा त्याच्या ज्या अटी आहेत त्या काटेकोर, काटेरी अशा अशा नसाव्यात.
हं. हं. काटेरी. <laughs> असं नको. हो. म्हणजे किती क्षुल्लक कारण म्हणजे हे अगदी.
नाही म्हणजे तो घेतलाही नसता त्यांनी, ती वेळ आली असती तर.
हां. आली असेल.
पण तो इतका असा कट्टर होता ना की तो जर एखाद्या मुलीला भेटायला गेला आणि ते दोघं बोलताना त्यांनी जर हे सांगितलं तर ती मुलगी त्याला का हो म्हणेल.
हं. हं, हं. अगदी खरं आहे. <laughs> मग ह्या काउन्सिलिंगमध्ये म्हणजे तू घरच्यांचा सपोर्ट तर तुला भरपूर असेल ना सगळं?
<laughs> हो, एकतर पूर्ण अनुरूपची जी आम्ही काम करतो ना, ही एक फॅमिली मॅटर आहे म्हणलीस तरी चालेल.
हं. हं. अच्छा.
म्हणजे घरातले नुसता सपोर्ट नाही आहे, सक्रिय सपोर्ट आहे.
हां. हं.
कसं आहे माहिती आहे का की मी जेव्हा सुरू केलं काम तेव्हा आमच्याकडे फक्त 250 स्थळं होती आणि आज ती जवळपास 48,000 आहेत.
हं. ओके. ओह!
सो हा जो प्रवास आहे की सुरुवातीला मी एकटी होते काम करणारी, म्हणजे सगळंच काम मी एकटी करायची.
प्रवास. हं, हं. हं.
आज जवळपास एवढा मोठा स्टाफ आहे, तर त्यांचं ट्रेनिंग असतं, आपली क्वालिटी बिघडता कामा नये.
हं. हं. एक्झॅक्टली.
कारण मुळात मी म्हणलं तसं आहे की लग्न हा अत्यंत सेन्सिटिव्ह इश्यू आहे.
सेन्सिटिव्ह मी म्हणलं नाजूक, पूर्ण नाजूक पण.
आणि मग जी व्यक्ती मला फोन करते, आता बरेचदा असं होतं की घरात आई-वडिलांना वाटतं त्यांचं वेळच्या वेळी लग्न व्हावं, म्हणजे सगळं नीट होईल वगैरे असं घरात बोललं जातं.
हं, हं. हो, हो.
पण मुला-मुलींना लग्नाचं काही फारशी घाई नाही आहे.
हां, हां, हां.
ते म्हणतात बघू मी सेटल झाल्यावर करीन, मला एक प्रमोशन मिळू दे.
अच्छा.
मग एखादा मुलगा असतो तो बँगलोरला असतो, तो म्हणतो मी पुण्यात आल्यावर करीन, असं पण असतं.
अच्छा. असं पण.
पण आईवडिलांना खूप घाई असते, त्यामुळे आईवडील इतके मागे लागतात मुला-मुलींच्या.
हं. हं.
तर इथे पालकांचं काउन्सिलिंग पण आम्हाला करावं लागतं, कारण फक्त मुला-मुलींना काउन्सिलिंग करून उपयोग होत नाही, पालकांनाही सांगावं लागतं.
हं. उपयोग नाही. माझा तो पुढचा प्रश्न तोच होता. हां.
पालकांना हे आम्ही सांगतो की जे काही लग्नाचं बघायचे आहेत, प्रोफाईल्स बघायचे आहेत, इंटरेस्ट पाठवायचे, हे सगळं मुला-मुलींनी करणं गरजेचं आहे, हे तुम्ही नका करू.
हां. करणं गरजेचं. हं.
कारण पालक काय करतात, पालकांचा दृष्टिकोन आणि मुला-मुलींचा दृष्टिकोन ह्यात फरक आहे.
हं.
पालक काय बघतात, त्या मुलाचं स्वतःचं घर आहे, त्याच्यावर जबाबदारी नाही, हे जे ट्रॅडिशनल आपण बघत आलेलो आहोत तेच त्यांचा दृष्टिकोन आहे.
हं, हं.
पण मुलं मुली मात्र त्या मुलीनी किंवा मुलांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे, ते कुठल्याही इन्स्टिट्यूटमधनं केलं आहे, कुठल्या युनिव्हर्सिटीतनं केलं आहे, कधीपासून तो कामाला लागला आहे, अच्छा मग 4 वर्ष झाली का त्याला कामाला लागून, मग त्या मानाने पॅकेज कमी आहे, असं मुला मुलींचा दृष्टिकोन आहे.
हं. हं. हं, हं. हं. ओके. बरं. हां.
त्यामुळे त्याच्यामध्ये काही हेच नाही ना, म्हणजे तुलनाच नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत.
त्यामुळे आम्ही आईवडिलांना असं सांगतो की तुम्ही सपोर्टला राहा.
हं, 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 हं.
म्हणजे त्या काही वेळा असं पालकांना सांगते तेव्हा त्यांना ते आवडत नाही.
ओके.
म्हणजे ते असं म्हणतात की म्हणजे काय, आमच्या मुलांचं आम्ही नाही बघायचं, असं थोडंसं वाटतं त्यांना.
अच्छा, इतपत. हं.
तर म्हणतं तुम्हीच बघायचं आहे, फक्त प्रायमरी रेस्पॉन्सिबिलिटी त्या मुलाची मुलीची असू दे, तुम्ही फक्त मदत करा.
ओके. पण हं. एक मॉरल सपोर्ट म्हणून.
हां, आणि एखादी वेगळीच मुलगी त्या मुलाला आवडली तर मग सांगा की अरे ही तुझ्यासाठी योग्य आहे का, तू जरा विचार कर.
हं. हां, विचार.
म्हणजे त्यांनी पण काउन्सिलिंग केलं पाहिजे आपल्या मुलींना, मुलांना.
हां, आणि कसं आहे, मध्यंतरी मला फोन आला होता आणि मी त्यांना हेच सांगत होते की त्या मुलाला सांगा करायला तुमच्या आणि पटकन लग्न ठरेल.
हां. बरं.
तर ते म्हणले, बापरे, मला खूप भीतीच वाटली एकदम. तर म्हटलं, कसली भीती वाटली?
हां.
तर म्हणले, मला भीती अशी वाटली तो कुठल्या तरीच मुलीला हो म्हणेल.
अरे बापरे!
तर मी म्हटलं, असं तो का म्हणेल? मग आम्ही आमच्याकडे ना काही बॅनर्स केलेले आहेत, म्हणजे थॉट देणारे.
बरं. अच्छा, बरं.
त्याच्यातला एक बॅनर असा आहे की आपल्या मुलामुलींना कमी समजतं म्हणजे स्वतःच्या संस्कारांवरती अविश्वास नाही का?
हां. किती छान.
<laughs>
<laughs> योग्य अगदी. <laughs> खूप छान माहिती. आता मला सांग की आयुष्याचा जोडीदार निवडताना अनुरूप विवाह संस्था हे खूप सेवा भरपूर देत असते. लाईक मेळावे किंवा काउन्सिलिंगचे सेशन्स असतात, कार्यशाळा आहेत. हे सगळं म्हणजे एक म्हणजे मोठा बिझनेस आहे हे. तर हे आणि नाजूक पद्धतीने तुम्हाला हे हाताळावं लागतं. तर ते सगळं तुम्ही कसं मॅनेज करता?
सगळ्यात मला इथे एक क्लॅरिफाय करायला आवडेल की हा फक्त बिझनेस नाही आहे.
हां.
हां, म्हणजे बिझनेस म्हटलं की पैसा, अर्थ हे सगळं त्याच्यामध्ये येतं.
हां, हे सगळं.
मला असं वाटतं आम्ही ज्या क्षेत्रात काम करतो ना ती एक सामाजिक बांधिलकी आहे.
हं. हं.
त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की हजारो वर्षांनी आपली कुटुंब संस्था खूप भक्कम बनवलेली आहे आणि ज्या वेळेला कुटुंब संस्था ही भक्कम असते त्यावेळेला एक प्रकारची शांती आपल्याला मिळते.
हां. हां. हां, हां. हं.
आपले आई वडील आपल्या जर बरोबर असतील तो सपोर्ट असतो आपल्याला.
हं.
म्हणजे एक छोटं उदाहरण देते, 2008मध्ये अमेरिकेमध्ये रेसेशन आलं होतं.
हं. हं. ओके.
हां, तर तेव्हा फक्त आपली मुलं डिप्रेशनमध्ये गेली नाहीत, म्हणजे 6-6 महिने त्यांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत, पण आपल्या आईवडिलांनी त्यांना असं सांगितलं की तुम्ही या परत, आपण आमटी भाताला आपल्याकडे कमी नाही आहे.
हं. ओके. तरी पण हं. कमी नाहीये. खरं आहे.
तर हा जो सपोर्ट आहे, हे जे समजून घेणं आहे, हे आपल्या कुटुंबातनं आपल्याला मिळतं.
सपोर्ट. हं.
भावनिक स्वास्थ्य जे आहे ते कुटुंबातनं मिळतं.
कुटुंबात.
आणि कुठल्या तरी कारणाने कुटुंब संस्था जर डळमळीत होत असेल तर त्याचा थेट परिणाम समाज, असे अनेक समाज एकत्र की आपल्या देशावर परिणाम आहे.
हं. हं. अगदी खरं.
सो तुम्ही जिथे काम करता ना तेव्हा तुमची व्हिजन ही देशापर्यंत पोचली पाहिजे, ना की फक्त तुमचं कुटुंब, तुमचा बिझनेस.
हं. हं. एवढंच नाही.
म्हणजे आपण जो बिझनेस शब्द वापरला, पैसा मिळतो का?
बिझनेस.
हो मिळतो, पण नुसता पैसा घेऊन काय करणार आपण?
हां. पण ह्या नाजूक ज्या हं.
पण त्याच्याऐवजी मला जर 4 लग्न मी वाचवली तर मला त्याचा आनंद सगळ्यात जास्त आहे.
हो. अगदी खरं.
आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही तू आता जे उल्लेख केलेस, तर आता मेळाव्यांना आम्ही ना थेट भेट कार्यक्रम असं नाव दिलं आहे.
हां, हां.
त्याचं कारण असं आहे की मेळाव्याला एक जरा निगेटिव्ह टिंच आहे त्या शब्दाला, म्हणजे केऑस, मेळावा, सगळे एकत्र जमतायत, गडबड गोंधळ, असे एक टिंच आहे.
हां. ओके. केऑस मेळावा. हां, एकत्र हां.
तर तसं नाही, आम्ही त्याला म्हणतो थेट भेट कार्यक्रम.
थेट भेट. अच्छा.
हां, आणि मग आणि लिमिटेड मुलं मुली असतात, 50 मुली 50 मुलं असतात.
हं. हं.
आणि मग आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने आमचे थेट भेट कार्यक्रम घेतो आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलीला भेटतोच.
भेटतो. ओके.
आणि भेटतो म्हणजे नुसतं अशी माहिती सांगायला नाही, तर एकमेकांशी खूप गप्पा मारतात.
अच्छा.
अशा पद्धतीने आम्ही ते घेत असतो.
हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विचारधारा लग्नाच्या संदर्भात तयार करण्याची गोष्ट आहे ना, ती कुटुंबाकडनं होत नाही.
हं. हां.
म्हणजे त्यांनाही फक्त त्यांच्या स्वतःच्या एकाच लग्नाचा अनुभव असतो आईवडिलांना.
अनुभव असतो. म्हणून ॲज अ थर्ड पर्सन तुम्ही.
हां, आणि आम्हाला हजारो लग्नांचा अनुभव आहे, हजारो मुलं मुली येऊन भेटतात. म्हणजे ऑलमोस्ट मला असं वाटतं दर वर्षभरामध्ये मी कमीत कमी 4 ते 6 हजार मुला मुलींना भेटते, कमीत कमी.
हं. बापरे! बरं.
आणि त्यांच्याशी नुसती भेटते नाही, मी त्यांच्याशी बोलते, त्यांच्या धारणा ऐकून घेते, त्यांना नेमकं काय वाटतंय ते समजून घेते आणि मग ह्याच्यातनं आपण मार्ग कसा काढायचा, ह्या खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
काउन्सिलिंग. हां. हं.
किंवा काही अपेक्षा बद्दल आपण मगाशी बोललो तर त्याच्यात सुद्धा कसं आहे माहिती आहे का, की अपेक्षा या शब्दाचा अर्थ काय आहे?
मगाशी बोललो.
आपण सगळ्या अपेक्षा मागणी म्हणून मानतो.
हां.
म्हणजे मला हे हवंच, मला इतकं पॅकेजचा मुलगा हवाच, मला पुण्यामध्ये राहणाराच पाहिजे, वेगळा राहणारा असेल तर मस्त.
हां. हां. पाहिजे. <chuckles> ओके.
म्हणजे हेही खूप असतं म्हणजे त्याच्यामध्ये.
हे हे इंटू ब्रॅकेट हायलाइटेड. हां.
आता जिथे च येतो ना त्या वाक्यामध्ये, तेव्हा च अपेक्षेला येत नसतो, च मागणीला असतो.
हां. नाही. हां. बरं. किती छान.
अपेक्षा याचा अर्थ असा असतो की मला हे हवंय, सहज मिळालं तर बरं आहे, नाही मिळालं तरी ओके.
हां.
असं जर असेल तर ती अपेक्षा असते.
असं अपेक्षा.
सो आम्ही मुलामुलींना सांगताना काय सांगतो, तुम्हाला काय नकोय ते ठरवा तुम्ही.
अच्छा. हां.
आता काय नको या गोष्टी 2-3च असतात.
<laughs> खरं आहे.
की उदाहरणार्थ मला ड्रिंक्स घेणारा मुलगा नको, मग तिथे च आला तरी चालेल, ती मागणी असली तरी चालेल.
नको. हां. मागणी असली तरी चालेल.
हां, पण एखादी मुलगी म्हणते नाही ठीक आहे सोशल ड्रिंकर चालेल, किंवा मुलगा म्हणतो, आता हा मक्ता काही फक्त मुलांकडे नाही आहे, मुलींकडे पण आलेला आहे.
ओके. <chuckles> मुलांचं हां, ट्रेंड बदललाय.
मी जे मगाशी म्हणलं तसं की गेल्या काही वर्षांमध्ये जो ट्रेंड बदलला आहे त्याचा अवेअरनेस मला असायला पाहिजे.
हं. आला. हो, करेक्ट.
<laughs> कारण एखादी मुलगी म्हणली की yes I am a social drinker, तर ते मला वा वा छान सोशल ड्रिंकर आहेस का असं <laughs>
हां. असं नाही करत.
असं नाही म्हण.
असं म्हणून तिच्याशी बोलता यायला पाहिजे.
हां, हां.
चांगलं नाही आहे, कुठलंही ड्रिंक चांगलं नाही, सोशल ड्रिंकिंग पण नाही.
चांगलं नाहीये.
म्हणजे कुठलंही सबस्टन्स ॲब्यूज जो असतो तो शरीरातल्या कुठल्या ना कुठल्या अवयवावरती परिणाम करतोच करतो.
हो. अफेक्ट. अगदी खरं, अगदी खरं.
त्यामुळे खरं तर नाही असं असायला पाहिजे.
<chuckles>
म्हणून आम्ही म्हणतो की काय नकोच आहे ते सांगा.
हां.
ते 2-3च गोष्टी आहेत. काय हवंय ते सांगा असं विचारलं तर ओळीनी 50 गोष्ट येतात.
तर लिस्ट. हां, लिस्ट भरपूर.
तर तसं नका करू, म्हणजे I cannot stand it अशा गोष्टी फक्त सांगा.
हं. हां.
आणि मग क्लॅरिफाय होतं ना.
हां.
मग आम्ही काय करतो की आम्ही खूप साधारणपणे मी जेव्हा कामाला सुरुवात केली 2000मध्ये, तर त्यावेळेला जे काही मी समोरच्या येणाऱ्या मुलाला मुलीला त्याच्या पालकांना सांगत होते, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हीच गोष्ट अनेक वेळा अनेक पालकांना सांगायला पाहिजे.
हं. हं, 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 हं.
मग आपण प्रोग्रॅम का करू नये?
हं, हं.
कारण अशी एनर्जी किती घालवणार आपण एकाच व्यक्तीला सांगणार आणि त्यात वेळही जाणार.
करेक्ट. हो.
म्हणून आमचे खूप सारे आम्ही प्रोग्राम डिझाईन केले. त्याची नावं सांगते, ती खूप मजेशीर आणि इंटरेस्टिंग आहेत नावं, खूप सुंदर नावं आहेत ती.
मजेशीर. मी माझा प्रश्न होता तो पुढचा. हां, सांग.
पहिला कार्यक्रम आम्ही डिझाईन केला होता तो लग्न मुलामुलींची चिंता पालकांची.
अच्छा.
दुसरा होता शोध अनुरूप जोडीदाराचा.
हं.
मगाशी आपण पत्रिकेबद्दल बोललो, तर पत्रिकेचं प्राबल्य कमी नाही झालं आहे, तर तुम्हाला बघायची असेल तर डोळसपणाने बघा.
हो. हो, हो. अच्छा.
म्हणून लग्न आणि पत्रिकेचं गौड बंगाल असा एक कार्यक्रम आहे.
हां. <chuckles>
एक कार्यक्रम असा आहे की आपल्या मुलांची लग्न झाल्यानंतर आईवडिलांनी पण बदलणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे. खूप गरजेचं आहे.
पूर्वीच्या पद्धतीने तुम्ही वागून चालणार नाही आहे.
नाही.
मग ते कसं बदलायचं, त्याच्यासाठी कार्यक्रमाला सासू सासरे होताना.
हं. अच्छा. <chuckles> खूप छान.
<laughs> एक कार्यक्रम असा होता अनुरूपता म्हणजे नक्की काय, हा एक कार्यक्रम.
हां, हां. हां.
हे सगळे पालकांसाठी होते आणि तसेच मुलामुलींसाठी अजून वेगळे प्रोग्राम्स आहेत.
हं. बरं.
सोशल मीडिया आणि लग्न, म्हणजे लग्न ठरवत असताना सोशल मीडियाचा इम्पॅक्ट किती असतो आणि आपण कसं त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, हा एक कार्यक्रम.
अच्छा. इम्पॅक्ट. हं, हं. बेनिफिट्स बेनिफिट्स कसे?
दुसरा एक कार्यक्रम होता रिलेशनशिप मनातलं ओठावर.
हं. ओके.
म्हणजे उदाहरणार्थ की आता प्रत्येक मुलाला मुलीला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असते, ते नातं संपलेलं असतं, पण मला होत्या बाबा 2 गर्लफ्रेंड.
असतात. हं. हं, हं.
हे आता नवीन ज्या मुलीशी लग्न करायचं आहे तिला कसं सांगायचं, कधी सांगायचं, सांगायचं की नाही, <laughs> याच्यासाठी तो कार्यक्रम होता रिलेशनशिप मनातलं ओठावर.
हं. हां. ओके. नाही, एवढ्या गोष्टी असतात. ओके.
त्यामुळे आम्ही कसं सांगतो की काहीही घडलेलं असलं आयुष्यात तरी तुम्ही ते सगळंच्या सगळं सत्य सांगा.
हां. सत्य.
कारण लग्नाची जी इमारत म्हणूया आपण, बिल्डिंग म्हणूया, ती विश्वासाच्या पायावरती उभी पाहिजे. आणि ह्या गोष्टी लपून नाही राहत, कुठून ना कुठून तरी त्या कळतात आणि मग एकमेकांच्या मनामध्ये दुरावा निर्माण करण्यापेक्षा तुम्ही हे पहिल्यापासून सगळं सांगा.
नाही, कळतं. हां. निर्माण त्यापेक्षा क्लॅरिटी पाहिजे.
क्लॅरिटी पाहिजे. घरामध्ये एखादा काही आजार असेल किंवा एखादा भाऊ बहीण अशी असेल की जे गतिमंद आहेत, मतिमंद आहेत, तर ती माहिती लपवून ठेवू नका, ती व्यवस्थित सांगा.
हं, हं, हं. लपून काही नाही ठेवायला पाहिजे.
आणि मग ती ज्याला कळेल, ज्याला समजेल तो माणूस आपला.
म्हणजे एक ऑनेस्टी जरुरी आहे.
प्रश्न ऑनेस्टी मस्ट आहे, त्याला पर्याय नाही आहे.
मस्ट आहे इथे.
आणि हीच व्हॅल्यूजमध्ये आपण मगाशी व्हॅल्यूजबद्दल बोलू, ह्या सगळ्या व्हॅल्यूज आहेत.
व्हॅल्यूज. खरंच व्हॅल्यूज.
ऑनेस्टी, ट्रान्सपरन्सी, पैशाला असलेलं महत्त्व, ह्या सगळ्या व्हॅल्यूज आहेत.
हं. व्हॅल्यूजच आहेत.
Non corrupt.
हां. <laughs>
<laughs>